या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबईमध्ये वायू प्रदूषण नियंत्रणासाठी महापालिकेची महत्वाची घोषणा झालेली आहे. मुंबईत वायू प्रदूषण कमी करण्यासाठी महापालिकेनं कोळशावर चालणाऱ्या तंदुरी भट्ट्या बंद करण्याचे आदेश दिले. आठ जुलैपर्यंत कोळशाच्या भट्ट्या बंद करून इलेक्ट्रिक उपकरणांचा वापर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामुळे तंदुरी रोटी, चिकन आणि वडापाव सारख्या खाद्यपदार्थांवर याचा परिणाम होईल. महापालिकेनं चौऱ्याऐंशी रेस्टॉरंट्स, ढाबे आणि बेकरी चालकांना याबाबत नोटीसही बजावली आहे. जर त्यांनी या आदेशाचं पालन केलं नाही तर कठोर कारवाई केली जाईल. मुंबईतील तीनशे बेकऱ्यांमध्ये जळणासाठी लाकूड आणि प्लायवूडचा वापर होत असल्याचं आढळलेलं आहे आणि यावर देखील बंदी घालण्यात येणार आहे. महापालिकेनं स्पष्ट केलेलं आहे की नियम न पाळल्यास रेस्टॉरंट्स आणि ढाब्यांचे परवाने सुद्धा रद्द केले जातील आणि दंड तसंच कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाईल. नाशिकमध्ये चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. यामध्ये छताची कौलं तोडून दारू आणि रोख रक्कम लंपास केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. नाशिक शहरात चोरट्यांची अगदी म्हणूया आपण सुळसुळाट सुरू असून एका हॉटेलमध्ये छताची कौलच तोडून चोरानं ब्रँडेड दारू आणि रोख रक्कम चोरलेली आहे. यामध्ये बत्तीस हजार पाचशे रुपयांची दारू आणि सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केलेला आहे. चोरी करताना चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. मसरू पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्या विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस आता याचा शोध घेत आहेत. सार्वजनिक ठिकाणी चॉपरनं केक कापलेली घटना समोर आलेली आहे आणि हा संपूर्ण व्हिडिओ नाशिक मधला आहे, जिथे तो सोशल मीडियावर सुद्धा अपलोड करण्यात आलेला आहे. नाशिकच्या शांतीनगर भागामध्ये वीस वर्षीय गजानन गणेश शेळकेनं सार्वजनिक ठिकाणी वाढदिवस साजरा करीत चॉपर सारख्या धारदार शस्त्रानं केक कापला. त्यानं मित्रांसोबत रील तयार करून इंस्टाग्रामवर किंग ऑफ शांतीनगर या नावानं ती अपलोड केली. यावेळेस त्यांनी फटाके फोडले आणि परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्नही केला. गुन्हे शाखेच्या पथकानं संशयित गजानन शेळकेला अटक केली असून त्याच्याकडून चॉपर शस्त्र जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याच्या विरोधात भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे पीएचडी तज्ज्ञ, लाल किताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण सात हजार संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता.
आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. अठरा मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री पीएचडी तज्ञ यांना सात चार दोन शून्य आठ चार तीन सात शून्य नऊ या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता ई केवायसी अनिवार्य करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना आता दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान ई केवायसी करावी लागणार आहे. उत्पन्नाची पडताळणी याबाबत सुरू झाली असून पंचवीस लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना ही योजना बंद होणार आहे. तसंच इतर सरकारी योजनांमधून पंधराशे रुपये किंवा अधिक मिळणाऱ्या महिलांना सुद्धा यामध्ये अपात्र ठरवलं जाईल. यापूर्वी संजय गांधी निराधार योजनेच्या तेवीस लाख लाभार्थी महिलांना यातून वगळण्यात आलंय. पेट्रोल पंपात पाणी भरण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पुण्याजवळील पिंपरी चिंचवड येथील शाहूनगर येथील हिंदुस्थान पेट्रोलियम पंपावर ऐंशी टक्के पाणी आणि वीस टक्के पेट्रोल असलेलं मिश्रण वाहनांमध्ये भरण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पंपावर पेट्रोल भरल्यानंतर काही वाहनं काही अंतरावर गेल्यानंतर अचानक बंद पडली. वाहन चालकांनी पेट्रोल टाक्यांमधून पाणी बाहेर काढलं आणि यामध्ये पाणी आणि पेट्रोलचा स्पष्ट फरक पाहिला. यानंतर पंपावरील टाक्यांची निगा राखली नसल्यानं हा प्रकार घडला अशी प्राथमिक माहिती पुढे आलेली आहे. मात्र आता याचा तपास सुरू आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.